navimumbai शहरामध्ये कालपासूनच पावसाला जोरदार सुरुवात झाली असून मॅफको मार्केटच्या रस्त्यापासून ते APMC मार्केटचा पूर्ण परिसर हा जलमय झालेला पाहायला मिळत आहे. रस्त्यावर तुडुंब पाणी साचले असून नागरिकांना या पाण्यातून पायवाट काढताना तारेवरची कसरत करावी लागत आहे. त्यामुळे APMC प्रशासनातर्फे झालेल्या कामाचीही पोलखोल झाल्याचे पाहायला मिळत आहे. मार्केटमधील माथाडी कामगार, व्यापारी वर्ग, वाहतूकदार व आलेल्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. धान्य मार्केटच्या अतिरिक्त शॉप कम गोदामालगत झालेल्या कामाची सुद्धा पोलखोल झाली आहे. कोट्यवधी रुपये खर्च करून सुद्धा या ठिकाणी खड्डे असून त्यात पाणी साचले आहे. त्यामुळे अनेक गाड्या बंद पडल्या असून वाहन चालकांना गाड्या ढकलत पुढे प्रवास करावा लागत आहे.